बेळगाव शहरातील रविवार पेठेतील नरगुंदकर भावे चौक शनी मंदिराकडे जाणाऱ्या मार्गालगत वडापाव सेंटरच्या भिंतीवर वाकून उभे असलेले झाड महानगरपालिका आणि विविध विभागाच्या सहकार्याने हटवण्यात आले. बेळगाव शहरातील रविवार पेठेतील नरगुंदकर भावे चौक शनी मंदिराकडे जाणाऱ्या रस्त्यालगत व्यंकटरमण मंदिरासमोरील 100 वर्षे जुने अश्वत्थाचे झाड कोसळण्याच्या स्थितीत होते. आज नगरसेवकांच्या पुढाकाराने आणि खबरदारीच्या उपाययोजनेअंतर्गत हे धोकादायक झाड कापण्यात आले. नगरसेवक Jayateerth Soundatti यांनी सांगितले की, Sunil Balaji Pawar यांच्या मालकीचे वडापाव सेंटर आहे. येथे असलेले भव्य झाड वाकले असून वडापाव सेंटरच्या भिंतीमध्ये तडे गेल्याचे त्यांच्या लक्षात आले.
नरगुंद भावे चौकमध्ये Sunil Balaji Pawar म्हणून त्यांचे एक वडापावचे दुकान आहे. ते वडापाव दुकान काल सकाळी त्यांनी बघितलं, त्यांचे एक जुनी एक 200-300 वर्षाची पूर्वीची झाड आहे. ते झाड काय झालं अचानकपणे ते खालच्या बेर सकट म्हणजे फाउंडेशन सकट लूज झाले आणि समोर तिथे दुकान काय आहे ते एकदम क्रॅक पडल्यामुळे तिथे घाबरून त्यांनी मला काल सकाळी त्यांनी मला बोलले, साहेब असं झाड थोडं कोसळले आणि भिंतवरती पण ते भिंत असल्यामुळे त्या भिंतवरती टेकून राहिलेले आहे, त्यामुळे कधी पण पडायचे संभव आहे, त्यामुळे लवकर ते झाड काढून द्या म्हणून मला त्यांनी विनंती केली. त्यामुळे काल सगळं आमच्या ऑफिसरला, आमच्या PW ऑफिसरला निप्पाणीकर म्हणून फोन करून आणि फॉरेस्ट ऑफिसर ते RFO पुरुषोत्तमला फोन करून सगळ्या बोलून त्यांना दाखवले आणि KBला पण मी बोलून दाखवले. ते सगळं आज सगळं व्यवस्था करून झाड काढायची व्यवस्था केलेली आहे. आणि या सगळ्या भागाचे पूर्ण दुकानदार त्यांनी पण आपले सहकार दिल्याबद्दल मी त्याला पण धन्यवाद देतो. आणि पोलीस डिपार्टमेंट आणि KB department त्यांनी पण टाईम शिरून सहकार करायला मी त्याला पण धन्यवाद देतो. धन्यवाद.
वडापाव सेंटरचे मालक Sunil Balaji Pawar म्हणाले की, हे जुने झाड कोसळण्याच्या स्थितीत होते आणि आमच्या वडापाव सेंटरच्या भिंतीवर वाकून उभे होते. नगरसेवकांच्या लक्षात आणून दिल्यानंतर त्वरित कारवाई करून झाड हटवण्यात आले, असेही त्यांनी सांगितले. Sankalp Shinde, KMM Marathi, Belgaum.